साहेब काळजी घेतली.
हा सर, आता पॅच बऱ्यापैकी क्लिअर झाला. आपण सर एकदा बघून घ्या.
सांगली शहरामध्ये महास्वच्छता अभियान नगरपालिकेच्या वतीनं आपण राबवत आहोत. आपले आयुक्त गुप्ता साहेब, त्यांचे सर्व सहकारी आणि ह्या अभियानाला सगळे NGO असतील, मला वाटतं वाचन कॉलेजची मुलं आलेली आहेत, परत फॅक्टरीचे मोठे तर जवान जवान लोक आलेले आहेत, सर्व आपले कर्मचारी, आपला सगळा स्टाफ, सर्वच इथं ह्या, कारण हे एकानं करून चालणार नाही, हे सगळ्यांनी मनावर घेतलं पाहिजे, सगळ्यांनी मनावर घेऊन केलं पाहिजे आणि ते आपण करता. मला काल फोन आला, काल मुंबईत होतो मी, की सकाळी तुम्ही लवकर येऊ शकता का? म्हणलं येऊ शकतो, काय येऊ शकत नाही. आणि आज हे अभियान आपण राबवलं. एक तर गोष्ट आहे की स्वच्छता अभियान हे आताच सुरू झालेलं नाही. हे आपले राष्ट्रपती, राष्ट्रपिता आपले महात्मा गांधी तेव्हापासून ते चालू आलं आणि त्याला चालना देण्याचं काम आपले लाडके पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं. स्वच्छता अभियान एक मोठा विषय घेऊन ते देशामध्ये ते वावरले गेले, त्यांचं स्वच्छता अभियान करतात. तरी काही ठिकाणी असं दिसतं की आपल्याला काही स्वच्छता होत नाहीये, काही ठिकाणी तसंच राहतं, दुर्लक्ष केलं जातं. पण स्वच्छता करा आणि रोग पळवा म्हणलं जातं त्या पद्धतीनं जर आपल्या घरामध्ये स्वच्छता असेल, घराच्या अंगणामध्ये स्वच्छता असेल, आजूबाजूला स्वच्छता असेल, आपली कॉलनी स्वच्छ असेल, आपला विभाग स्वच्छ असेल, तर ह्या दृष्टिकोनातून मला त्याचे फायदे खूप आहेत. की स्वच्छता असल्यानंतर आपल्याला बिमारी येत नाही, कुठला जंतू तिथं वाव करणार नाही स्वच्छता असेल तर. आणि स्वच्छता जर वाव करणार नाही तर आपण आजार पडणार नाही, आणि आजार पडल्यानंतर आपल्याला काय त्रास होतो माहिती आहे? मूल आजार लहान पडलं तर आईला त्रास होतो, वडिलाला त्रास होतो, सगळे परेशान होतात, त्याला हॉस्पिटल ऍडमिट करा, वेळ जातो, रजा घ्यायची आपण, त्या मुलाच्या बरोबर राहायचं आपण, आणि शेवटी आपण त्या हॉस्पिटलचं बिल पेड करतो. हे बिल पेड करण्याच्या पद्धत त्या स्टेज येईपर्यंत आपण जर आपण आपलं घर आणि आपलं पटांगण स्वच्छ नीटनेटकं ठेवलं तर त्याबद्दल निश्चितच आपण त्यापासून बाजूला राहू, आपल्या घरात कुठलीही बिमारी येणार नाही, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायचा. प्रत्येकाच्या आता मी एक झाड लावलं, माझ्या आईच्या नावाचं लावलं झाड, आई साहेबांनी तिची जगवायची जिम्मेदारी घेतलेली. आई आपली आहे तरी तिच्या नावाचं लावा, आई नाही तरी तिच्या नावाचं झाड लावा, की जेणेकरून आपल्या अंगणात एखादं लिंबा झाड, एखादं पिंपळा झाड लावलं तर ते ऑक्सिजन देतं आपल्याला, आपल्याला साथ देतं. ह्या दृष्टिकोनातून ह्या प्रकारची झाडं आपण लावा. दुसरं कोणतंही झाड लावलं काय झालं तर ते मग काय त्याचा ऑक्सिजन नसेल किंवा काय नसेल, फक्त सावली म्हणून लावलं त्याचा उपयोग होणार नाहीये. पण जे झाडं ऑक्सिजन देतात, अशी बरीच झाडं आहेत आपल्याकडे, ते ऑक्सिजन देतात, असे जर झाडं आपण लावली तर निश्चितच त्याचा आपल्याला घरातल्या लोकांना ऑक्सिजनचा त्याचा चांगला फायदा होईल. ह्या दृष्टिकोनातून तोही आपण प्रयत्न करायचा आहे. आणि निश्चितच आता आपण ठरवायचं, आता घरी गेल्यानंतर आईच्या नाव, प्रत्येकाला आई आहे ना का नाही आहे? आहे का नाही? मग प्रत्येकाने घरी गेल्यानंतर आपल्या आईचं नावाचं झाड लावायचं, त्याचं संगोपन करायचं, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
महाराष्ट्र राज्य कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा श्री सुरेश भाऊ खाडे सर, आपले महानगरपालिकेचे सर्व अधिकारीगण, आपले सर्व कर्मचारीगण, स्वच्छ विशेष आपले जे स्वच्छता कर्मचारी आहेत तसेच सर्व स्वच्छता कर्मचारीगण, आपले प्रेस रिपोर्टर्स, सांगली जिल्ह्याचे सर्व नागरिक जे इथे सहकार्यासाठी आलेले आहेत, NGOs, सगळ्यांना सर्वप्रथम माझा नमस्कार. आज आपण एक खूप महत्त्वाच्या मुद्द्यासाठी इकडे आपण जमलेलो आहोत. आजपासून आपण सांगली जिल्ह्यात, सांगली शहरात आपण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने आपण जागे जागेवर विशेष स्वच्छता मोहीम घेणार आहोत. त्यामध्ये स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ असा केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र राज्याचा एक विशेष मोहीम चालू आहे. 1 जुलै ते 31 जुलै याची कालावधी आहे आणि त्यामध्ये आपण आजपासून आज आपण 4 जागेवर स्वच्छताची मोहीम राबवतोय. असेच प्रत्येक दिवशी, प्रत्येक आठवड्याला विशेषकर आम्ही सर्व अधिकारी आणि कर्मचारीगण एकत्रित होणार आहोत आणि तिकडे आम्ही विशेष स्वच्छता मोहीम राबवणार आहोत. त्यासोबत परत एक नवीन उपक्रम आहे, एक पेड माँ के नाम. त्या कार्यक्रमाचा सुद्धा शुभारंभ आज माननीय मंत्री महोदयाच्या हस्ते झालेला आहे. सर्वप्रथम मला वाटतं पूर्ण महाराष्ट्र राज्यात पहिला झाड साहेबाची आईच्या नावाने आपण आता आपण इथे लावलेलो आहे आणि खूप सुंदर उपक्रम आहे. सगळ्यांना आव्हान आहे, आता पालकमंत्री साहेब बोलतीलच, पण सर्वांना आव्हान आहे की सगळ्यांनी सुद्धा आपापल्या आईच्या नावाने एक सुंदर झाड लावायचे आणि ते झाड जगला पाहिजे तसा प्रयत्न सगळ्यांनी करायचे, जेणेकरून आपल्याला आपली आईची आठवण ठेवता येईल आणि त्यासोबत पर्यावरण संवर्धनासाठी खूप मोलाचं योगदान आपण सगळ्यांना देता येईल. मी जास्त वेळ न बोलता पालकमंत्री साहेबांना विनंती करतो की त्यांना सगळ्यांचं मार्गदर्शन करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.